श्री स्वामी समर्थ. चला आज कोबी मंचुरियन बनवूया. त्यासाठी आपण पत्ता गोबी एकदम बारीक अशी कट करून एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता. खिसून घेतली आणि बारीक कट करून घेतली तरी पण चालते. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला अद्रक लसूण पेस्ट, सोया सॉस, नंतर थोडासा रेड चिल्ली सॉस आणि थोडीशी लाल तिखट टाकायचं आहे. घरचं लाल तिखट पावडर आपलं, जास्त नाही टाकायचं कारण रेड चिल्ली सॉस टाकलाय. आणि थोडीशी हळद टाकायची आहे. नंतर मैदा, मैदा टाकल्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकलं की नंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा खायचा कलर टाकलेला आहे, म्हणजे कलर छान येतो मंचुरियनना. आता हलक्या हाताने मस्त असं छान मिक्स करून घेऊ याला. मंचुरियन बनवलं काय अवघड नाही बघा, पटकन होणार आहे. फक्त शब्द थोडासा अवघड वाटतो, बनवायला अवघड नाही आणि खायला पण खूप छान लागतं. विकत्रीचं काय हो, तेवढ्या पैशामध्ये तर अख्खं घर इकडं खाऊन निघतं. त्याच्यासाठी विकत्रीचं आणण्यापेक्षा आपलं घरीच बनवून खाल्लेलं कधीही चांगलं. मस्त बघा असा गोळा मळून घेतलाय, थोडासा घट्ट वाटतोय तर थोडंसं हलकंसं पाणी घालून सोडून बघू. तर हलकंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसंच पाणी घातलेलं आहे. मस्त आपला छान तयार आहे. आता इकडं कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेऊ आणि असे गोल गोल जसे पडतील तसे मंचुरियन टाकून घ्यायचे. आपण भजे सोडतो त्या टाईपच पडतात ते गोल बराबर, कारण की गोबी आपण बारीक कट करून घेतलेली असती आणि मैद्याने कॉर्नफ्लॉवरनी छान चिकटपणा पण येतो त्याला. मस्त सगळे असे एक एक करून आता आपण तळून घेणार आहोत. आता तळताना छान तळून घ्यायचे, कारण की कलर टाकल्यामुळे आपल्याला लगेच लालसर दिसणार होतं, पण आतपर्यंत छान तळले गेले पाहिजे. आता मैद्याचा पदार्थ म्हणलं की तुम्हाला मी पहिल्यापासून सांगते, मैद्याचा पदार्थ ना तळताना कधी गडबड करायची नाही, चांगला छानच तळून घ्यायचा, नाहीतर मग मैद्याच्या पदार्थाने पोट बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं होईल तेवढं मस्त छान आतपर्यंत कुरकुरीत असे तळले गेले पाहिजे.
बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आपले, छान असे तळले गेलेले आहेत मंचुरियन. आता दुसरा पण घाणा आपल्याला असाच सोडून घ्यायचा आहे. छान असं सगळेच तळून घ्यायचेत आपल्याला, पण मी आता सगळे तळलेले तुम्हाला दाखवत नाही, दोन गाणे तर दाखवते. नंतर आता बघा तळून घेतलेले आहेत इकडं मंचुरियन. इकडं आपण भरपूर असा लसूण कट करून घेतला आहे. कढईमधलं तेल ओतून काढलेलं आहे आणि थोडंच तेल ठेवले होतं आपण त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे आणि इकडं कॉर्नफ्लॉवर एक चमचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला एक अशी पेस्ट बनवून घ्यायची, पेस्ट पातळ. नंतर आपल्याला याच्यामध्ये आता ग्रीन चिल्ली सॉस टाकलेला आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये रेड चिल्ली सॉस टाकायचा आहे आणि सोया सॉस पण टाकून घ्यायचा आहे. सोया सॉस टाकला, सोया सॉस जरा आपला संपत आलेला आहे, त्याच्यामुळं जो आपल्याला आवश्यक होता तेवढा भेटला. हे छान मिक्स करून हलवून घेऊ तर. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे कॉर्नफ्लॉवरचं आपण पाणी बनवून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याला छान असं थोडंसं शिजवून घ्यायचं आणि नंतर आपण तळून घेतलेले मंचुरियन त्याच्यात टाकून घ्यायचे. मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं. एक नंबर असे मंचुरियन होतात, विकत्रीपेक्षा भारी लागतात. आणि कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर ऑप्शनमध्ये आहे, तुम्हाला असेल उपलब्ध तर टाकायची, नसेल तर राहू द्यायची, असं काहीच नाही. मस्त असं बघू शकता तू आपले मंचुरियन तयार आहेत. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता मंचुरियनमध्ये आपण व्हेज मंचुरियन बघायचे आहेत, नंतर तुम्हाला सांगते आपल्याला फुलगोबीचे मंचुरियन बघायचे आहेत. हे आपण फक्त पत्तागोबीचे बघितलेत, अजून याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. हळूहळू एक एक बघूच. मस्त वरून पत्तागोबी टाकून घ्यायची, एक नंबर दिसतात का नाही हॉटेलच्या मंचुरियनसारखी, आणि खायला पण तशीच टेस्ट लागते. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि केल्यानंतर कसे झालेत नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशा साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.